जमीन व्यवहार रद्दची कायदेशीर प्रक्रिया लगेच पूर्ण करा, केवळ मेलवर थांबू नका, प्रक्रिया पूर्ण करा असं माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी मागणी केलेली आहे. हवं तर आपणही रजिस्ट्री ऑफिसला येऊ असंही धंगेकर म्हणाले. सोबतच जैन बोर्डिंगच्या लढ्याचं यश जैन मुनींसह राजू शेट्टींचं असल्याचंही धंगेकरांनी म्हटलंय.
हे हे आंदोलनाला यश सन्माननीय अ, योगी महाराज अ, त्यांचं आहे. त्याचबरोबर जैन युवक संघटनेचे सगळे युवक जे आज त्या ठिकाणी काम करतात त्यांचं आहे. आणि प्रामुख्यानं आमचे नेते raju shetty जे शेतकरी प्रश्नावर आपण काय महाराष्ट्रात काम केले, तळागाळात काम केले, हे त्यांचं यश मी समजतो. आणि पुणेकरांनी ह्या सगळ्या विषयावर जो पाठिंबा दिलाय, ह्या सगळ्या पुणेकरांचा पाठिंबा, ह्याच्या जीवावर ही सुरुवात ह्या व्यवहाराला आता अ, सुरुवात झाली रद्द होण्याची, तर हे सगळं यश त्यांचं आहे.
Zee चोवीस तास.